पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये मोठा पेच निर्माण झालाय. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच महाविकास आघाडीमध्ये तिढा. पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघामध्ये पेच निर्माण झालेला आहे. उमेदवारी जाहीर होण्यापूर्वीच महाविकास आघाडीमध्ये तिढा निर्माण झाला असून Bhagirath Bhalke मात्र निवडणुकीवर ठाम आहेत आणि भालकेंच्या याच भूमिकेमुळे आता महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढणार आहे.
दिवंगत आमदार भारत भालके यांचे चिरंजीव Bhagirath Bhalke यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभेची निवडणूक लढवणार असल्याचं आज जाहीर केलं. काही दिवसापूर्वी त्यांनी शरद पवारांची भेट घेतली होती आणि निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती. मात्र संबंधित पक्षाकडून कुठलाही रिस्पॉन्स न मिळाल्याने आज त्यांनी आपली भूमिका जाहीर केलेली आहे. एवढंच नव्हे तर उद्यापासून ते जन जन आशीर्वाद यात्रा सुरू करत आहेत आणि त्या माध्यमातून पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातील मतदारांशी ते संपर्क साधणार साधणार आहेत. जर भालकेंनी निवडणूक लढवली तर हे महायुती महायुतीसाठी फायद्याचं ठरणार आहे, मात्र महाविकास आघाडीसाठी डोकेदुखी ठरणार आहे. भालकेंच्या निवडणुकीचा शंभर टक्के फायदा हा भाजपला म्हणजेच महायुतीला होणार आहे. आता महाविकास आघाडी याबाबत नेमकी काय भूमिका घेते याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. संतोष कुलकर्णी, जय महाराष्ट्र न्यूज, पंढरपूर.